असं हे काँग्रेसमधल्या काही ठराविक लोकांनी टार्गेट करून मला बाहेर ढकललेलं आहे. त्यांनी मला ढकलून दिले, परंतु आमच्या रक्तात काँग्रेस आहे, आमच्या विचारात काँग्रेस आहे. शंभर वर्ष माझ्या परिवाराला काँग्रेसमध्ये दोन हजार तीसला पूर्ण होत आहेत. चांगलं काम करणारे काँग्रेसचे जे कार्यकर्ते होते त्यांना ठराविक ठिकाणी टार्गेट करून करून जशा पद्धतीने बाहेर ढकलण्यात येतं, मला असं वाटतं की ती चिंतेची बाब आहे. याच्यावर पक्षश्रेष्ठींनी विचार करणं गरजेचं आहे.
दादा, आज आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी एक विधान केलंय का अजित पवार हे आमच्याच पक्षाचे नेते. काल सुप्रियाताईंनी पण अ, एक विधान केलं होतं आणि त्यांनी म्हटलं होतं की राष्ट्रवादी ही फुटलेली नाही. कशा पद्धतीने या विधानाकडे बघता तुम्ही?
नाही, मला असं वाटतं तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अंतर्गत मामला आहे. किती लोकांवर कारवाई करायची, कितींवर नाही करायची, का करायची, का नाही करायची, हा त्यांचा अंतर्गत प्रश्न असल्यामुळे याच्यावर मी काही टिप्पणी करू शकत नाही.
अ,
आता तुम्ही युवा नेते म्हणून या ठिकाणी मार्गदर्शन करायला आलेला आहात, पण सध्याचं राजकारण आपण पाहतो की कुरघोडीचं राजकारण झालेलं आहे आणि त्यामुळे युवकांनी राजकारणामध्ये यावं का नाही हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. तुमच्यासारख्या तरुणांना आणि युवा नेत्यांना नेमकं काय वाटतं
थोडा खाली घ्या मॅडम, म्हणजे त्या वरती नाही.
नाही, म्हणूनच म्हणूनच नव्या राजकारणाची सुरुवात करण्याची आवश्यकता आहे आणि ते नवं राजकारण चालू करत असताना सगळ्या युवकांनी पुढे येणं गरजेचं आहे.
आणि तुम्ही तरुणांना काय मार्गदर्शन?
तुमचं तुमच्या काँग्रेस पक्षाशी बोलणं काय झालं का? त्यांच्यावर तुमचा संवाद झाला का? जसं की नाना पटोले बरोबर संवाद होता, आता परत काँग्रेसमध्ये येण्याचं काय झालंय का?
असं हे काँग्रेसमधल्या काही ठराविक लोकांनी टार्गेट करून मला बाहेर ढकललेलं आहे आणि त्यामुळं आता मी तर काँग्रेसच्या बाहेर त्यांनी मला ढकलून दिले, परंतु आमच्या रक्तात काँग्रेस आहे, आमच्या विचारात काँग्रेस आहे. शंभर वर्ष माझ्या परिवाराला काँग्रेसमध्ये दोन हजार तीसला पूर्ण होत आहेत. परंतु जर काही लोकांनी बाहेर ढकलून दिलं असेल तर मला असं वाटतं परत ती पक्षश्रेष्ठींचीच जबाबदारी आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी बोलावलं पाहिजे. अद्यापपर्यंत असं कुठली हालचाल झालेली नाही.
आता कुठं मग?
तुमची इच्छा आहे का पण जाण्याची, जर वरिष्ठांकडून तसं मेसेज आला?
असं आहे की जे सगळं एपिसोड झाला इलेक्शनच्या काळामध्ये तो आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि कशा पद्धतीने राजकारण माझ्यावर झालं आणि कशा पद्धतीने मला पक्षातून बाहेर ढकलण्यात आलं आणि मीच एकटा नाही तर या देशामध्ये चांगलं काम करणारे काँग्रेसचे जे कार्यकर्ते होते त्यांना ठराविक ठिकाणी टार्गेट करून करून जशा पद्धतीने बाहेर ढकलण्यात येतं, मला असं वाटतं की ती चिंतेची बाब आहे. याच्यावर पक्षश्रेष्ठींनी विचार करणं गरजेचं आहे.
दादा, नगर जिल्ह्यामध्ये नितेश राणे यांच्यासारख्या सभा होत आहेत, हिंदूंचे ते ठराविक मोर्चे करतायत. राहुरीमध्ये एक मोर्चा झाला, त्यानंतर उमऱ्यामध्ये ब्राह्मणीमध्ये जर आपण पाहिलं असेल तर जातीय दंगली देखील उधळल्या होत्या. हे नगर वातावरण खराब होतं.
मला असं वाटतं मला असं वाटतं की दोन धर्मामध्ये, दोन जातींमध्ये, दोन पंथांमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न कोणीही करू नये. हा महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे. इथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहतात असा आपला इतिहास आहे.
नितेश राणे यांच्या मोर्चानंतर हे वातावरण बिघडलं.
नाही, चुकीचं आहे.
Sir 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 sir.